मार्चला kudal मालवणचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस sindhudurg शिवसेना कडून मोठ्या उत्साहात त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम ठेवून सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे आणि सध्या आमचे kudal मालवणचे आमदार निलेशजी राणे हे अभ्यासपूर्वक गेल्या 10 वर्षात जे इथले मूलभूत प्रश्न होते ते प्रश्न अभ्यासपूर्वक विधिमंडळामध्ये आहे मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्याला वाचा फोडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही सर्वांनी त्यांना 17 तारीख सोमवार, वार सोमवार होता, आम्ही 17 तारीख सोमवारली वाढदिवस आपण साजरा करूया म्हणून त्यांना आम्ही सांगितलं होतं. परंतु ते म्हणाले की अधिवेशनाचा कामकाजाचा दिवस सोमवार असल्याने मी एक लोकप्रतिनिधीमधून मला सभागृहात जरी माझा वाढदिवस असला तरी मला त्या ठिकाणी सभागृहाच्या कामकाजावरती लक्ष ठेवण्यासाठी मला त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. म्हणून त्यांनी रविवारी 16 तारीखला सायंकाळी 6 वाजता मालवण बोर्डिंग ग्राउंड या मैदानावरती आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाढदिवस करण्यासाठी त्यांनी वेळ दिला. शिवसेने या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, kudal मालवण मतदारसंघातील पदाधिकारी यांनी 16 तारीखला सायंकाळी 6 वाजता बोर्डिंग ग्राउंड येथे भव्य दिव्य स्वरूपात शिवसेनेच्या माध्यमातून आणि जनतेच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून हा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करण्याचा ठरवलेला आहे. आणि याचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांवरती आधारित शिवायन हे काम ते करतायत हे पाहिल्यानंतर निलेशजींना एक आपला लाडका लोकप्रतिनिधी, एक लाडका आपला आमदार म्हणून kudal मालवण जी जनता 16 तारीखला बोर्डिंग ग्राउंडवरती मोठ्या संख्येने आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहतील आणि एक आगळा वेगळा वाढदिवस या ठिकाणी सर्व जनतेला आणि आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल अशा स्वरूपाचा हा सगळा कार्यक्रम असेल असं आपल्याला मी आज सांगतो. अजून काय, माननीय आमचे नेते राणेसाहेब उपस्थित असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब असतील, आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत असतील, आमचे नेते माजी मंत्री आणि सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आदरणीय सावंतवाडी मतदारसंघाचे दीपकभाई केसरकर असतील, भैया सामंत असतील आणि शिवसेनेचे अन्य मुंबईतील किंवा येथील पदाधिकारी असतील आणि महायुतीचे सुद्धा पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. हा कार्यक्रम सुरू होईल 6 वाजता. 7 वाजता केक कापण्याचा कार्यक्रम होईल. आणि तदनंतर जे शिवायन हे नाटक जे ठेवलेलं आहे हा नाटकाचा प्रयोग चालू होईल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.